रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मीरा भाईंदर पश्चिमेतील रेल्वे स्टेशन परिसरात व्यावसायिक वादातून 3 मराठी युवकांवर 5 ते 6 परप्रांतीय युवकांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना मंगळवारी घडली आहे. 5 ते 6 परप्रांतीय आरोपींनी भूषण पाटील, रुपेश पाटील आणि निलेश पाटील यांना बेदम मारहाण करत गंभीर जखमी केला आहे. या तिघांना तातडीने भाईंदरच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून ते सध्या उपचार घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून मराठी एकीकरण समितीनं परप्रांतीय गुंडांविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. पोलिसांची भीतीच उरलेली नाही, परप्रांतीय गुंड खुलेआम दादागिरी करत आहेत. अशा गुंडांना तात्काळ अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा मोर्चा काढू असा इशारा मराठी एकीकरण समितीनं दिलाय. याआधी काही दिवसांपूर्वीही मराठीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. हल्ल्यादरम्यान आरोपींनी मराठींना येथे काम करू देणार नाही अशी खुलेआम धमकी दिल्याचाही आरोप होत आहे. या गंभीर प्रकारानंतर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखलच करण्यात <clears throat> कट या गंभीर प्रकारानंतर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. गेले काही दिवसांपासून मुंबईतून सातत्यानं अशा घटना समोर येत आहेत. या प्रकरणी पोलीस नक्की काय कारवाई करतात याकडे मुंबईकरांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.